नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत. तर आजची स्पेशल रेसिपी अशी आहे की आज आपण करणार आहेत गुलाबजाम. तर मी ज्यावेळेस गावी गेली होती त्यावेळेस मी अर्धा किलो खवा घेऊन आली होती. तर तो तसाच होता, तर म्हटलं चला त्याचं गुलाबजाम बनवूया. तसं खूप दिवसापासून चाललं होतं माझं की मला गुलाबजाम बनवायचेच होते, पण स्टील राहून गेला आणि आता खवा आहे तर म्हटलं चला गुलाबजाम बनवूयात. तर त्याच्या आधी मी तुम्हाला बेसिक सांगते की मी खवा किती घेतला आहे. तर हा अर्धा किलो खवा आहे. हे बघा, हा अर्धा किलो खवा आहे. याच्यातला थोडासा मी यूज केला होता, अगदी एवढा एवढासा, बाकीचा ॲज it is तसाच आहे. हा अर्धा किलो खवा आहे. आता ह्या अर्धा किलो खव्याचे कमीत कमी 50 गुलाबजाम बनायला हवेत. तर चला आपण रेसिपीकडे वळूयात, जास्त टाईम घेत नाही मी. रेसिपी बघूयात आपण कशी. आता मी खवा घेतलेला आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या खव्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा खवा मस्त फेटला जात नाही. आता हा थोडासा कडक आहे कारण मी याला फ्रीजमधून काढला आहे. सो थोडासा याला नरम होऊ द्या. हे बघा, हा असा पूर्ण सॉफ्ट झाला आहे आता. मग अशी थोडासा हार्ड होता, आता पूर्ण सॉफ्ट झाला आहे. तर ह्याच्यात आपल्याला ना मैदा टाकून घ्यायचा आहे. तर मी हा एक स्पून आहे माझ्याकडे, ह्या स्पूननी मैद्याचं मेजरमेंट घेते. हे बघ, 1 टेबल स्पून,
The dawn paints gold on the mountain's crown, while
2 tablespoon एवढा आपण मैदा घेतलाय. आता ह्याला मिक्स करून घेऊयात.
And their songs entwine with the trees that
गुलाबजाम करताना एकच गोष्ट ह्याच्यामध्ये मेन असते की तुमचा जो खवा आहे तो तुम्हाला चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे, कारण तो जर स्मॅश नाही केला तर कदाचित ज्या गाठी आतमध्ये राहतात त्या तशाच राहून जातील. त्याच्यामुळे मैदान खव्याला चांगला स्मॅश करून घ्या. मला अजूनही याच्यामध्ये थोडीशी कमतरता भासते, सो मी अजून 1 चमचा ह्याच्यामध्ये ॲड करते. 1 अँड 1 मोर, 2 चमचे मी अजून ॲड केले. बघूयात अजून किती चमचे आपल्याला मैदा लागतो. जोपर्यंत हे मिळून येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे. बघा, मिळून तर येत आहे पण अजूनही तो परातीला माझ्या चिटकतोय. अजून आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा मैदा घालून घेऊया. थोडंसं स्प्रिंकल करते मी. काहींचं माप कसं असतं मित्रांनो की जेवढा खवा तेवढाच मैदा, पण मला असं वाटतं की जेवढी गरज आहे ना तेवढाच मैदा आपण यूज केला पाहिजे. हे बघा, डो तर रेडी झाला आहे, पण अजून पण मला असं वाटतं की थोडंसं अजून सॉफ्ट आहे, थोडा हार्ड हवा आहे मला अजून. तर त्याच्यासाठी आपण एक हाफ टेबलस्पून, हाफ टेबलस्पून आपण मैदा ॲड करू, जेणेकरून आपली परात एकदम स्वच्छ नीट क्लीन झाली पाहिजे. म्हणजे एवढं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असा गोळा रेडी आहे. ठीक आहे, तरी पण हा मला थोडा लूज वाटतो आहे, तर ह्याच्यात आपण परत एक हाफ घालून घेऊयात. हे बघा, ह्याच्यात अजून आहे, मी एवढं घालून घेते. थोडासा टाईट मळूयात, जास्त एकदम लूज नको. हे बघा, एकदम सॉफ्ट डो रेडी आहे, एकदम जास्त हार्ड नाही आहे आणि जास्त लूजही नाही आहे.
माझा हात बघताय, कुठेच माझ्या हाताला समोरून काहीच नाही आहे, म्हणजे तेल सुटलंय. तर जेव्हा असं होईल त्यावेळी समजून जा की आपला डो रेडी आहे. तर आपला डो रेडी झालेला आहे. तर आता ह्या डोला आपण एक 5-10 मिनटं रेस्टसाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक रेडी करूया. मी आता साधारण टोपामध्ये हा जो जग आहे माझ्याकडे, हा मी 1.5 असा एवढा याचा माप घेऊन पाणी ठेवलं आहे. आणि ही जी वाटी दिसतीये ही मी 1.5 म्हणजे ही पण 1.5च घेतली आहे. तर असं मी पाणी ह्याच्यामध्ये ठेवलं आहे आता उकळायला. आपल्याला जास्त थिकवाला पाक नाही करायचा आहे, नॉर्मली थोडासा घट्ट आणि थोडासा पातळ राहील असाच पाक आपल्याला हवा आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी ना विलायची टाकून घेते. माझ्याकडे विलायची मी 1 पॅकेट आणलेलं. ही अशी नाकं मोडून घ्यायची ते, हे बघा, हे मी मोडून घेतलं आहे असं, आणि ह्याला आपण ह्याच्यामध्ये टाकू. आता माझ्याकडे हा कूट केलेला पण होता, सो मी हा आता टाकून घेते ह्याच्यामध्ये. ह्याच्याशिवाय माझी प्रत्येक रेसिपी नाही होऊ शकत. थोडे मी याच्यामध्ये केशर टाकून घेते. आपला पाक रेडी होतोय तोपर्यंत आपण काय करूयात की 10 ते 15 मिनटं तसे पण झालेले आहेत आता. तर आपल्याला ह्याचे गोळे बनवून घ्यायचे ते. तर आपण एकदम
छोट्या आकाराचे असे छान छान बॉल्स बनवून घेऊया.
एवढ्या साईजचा मी बॉल बनवला. नॉर्मल साईज आहे, नॉर्मल साईजला हे बघा, एक पेढा असतो कंदी पेढा, तेवढा हा मी बॉल बनवला आहे.
तर आपले गुलाबजाम आता बनवून रेडी झालेले आहेत. हे बघा, तर ऑलमोस्ट मी काउंट केले हे 73 आहेत. म्हणजे कंदी पेढा जो आहे आपला त्या आकाराचे हे 73 बनलेत. तर चला आपण ह्याला आता तळून घेऊयात. तूप टाकून घेते आता, 2 चमचे तूप आपण हाच यूज करूया. आता हा गुलाबजाम मी तुम्हाला दाखवते. हा मी तळला आहे, मी गॅस आता ऑफ केला आहे आणि हा दाखवते आता हा आतून शिजला आहे का. हे बघा, हा आतून शिजलेला नसणार आहे. हे बघा, दिसतंय, हा आतून शिजलेलाच नाही आहे. म्हणजे काय आहे की आपला गॅस हा खूप फास्ट होता, त्याच्यामुळे हे आतपर्यंत हा तळला गेलाच नाही आहे. तर आपल्याला स्लो गॅसवरतीच ह्याला तळावं लागणार आहे. त्याच्यामुळे आधी एकदा ट्राय करताना सगळे तळायच्या अगोदर एकदा नक्की शुअर करा की आतमधून हे तळले जातात ते की नाही. चला हे बघा, हे माझे एवढे तळून झाले, त्याच्यामध्ये अजून काही आहे, पण मगाशी जो फॉल्ट झाला होता तो मी आता तुम्हाला दाखवते. हे 4 गुलाबजाम मी हे जे तुकडे करून टाकले होते ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, आतमधून पूर्ण झाला आहे. ठीक आहे, आता हा जो गोलवाला आहे तो पण दाखवते. हे बघा, शिजलाय पूर्ण. तुम्हाला जर वाटतंय की तुमचं तेल खूप तापलेलं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याला परत एकदा पुन्हा गॅस बंद करायचा आहे, सोडायचे आणि एक परत हार्डली एक अर्ध्या मिनिटाने परत गॅस चालू करायचा आहे आणि असे गुलाबजाम तुम्हाला तळून.
आपले गुलाबजाम ऑलमोस्ट रेडी झालेत. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा. तर हे आवाज येतो, 5 ते 10 मिनटं झाले त्याला की हे एकदम चिल्ड झालेले आहे, जे नॉर्मल झाले, तर गरम नाही आहे. तर आता आपल्याला ह्याला पाकामध्ये टाकून घ्यायचं.
नाऊ आपले गुलाबजाम रेडी झाले आहेत. साधारणतः 1 ते 1.5 तास झाला आहे. तर आता याला आपण खोलून सर्व करूयात. आपण गार्निश करून घेऊया.
बाबू गुलाबजाम तुला खायचे? खायचे?
हा.
त्यांना सांगशील ना कसे झालेत म्हणून?
हा.
पक्का नक्की सांगणार ना? ओके. कसे झालेत ग?
छान.
पक्का नक्की छान झालेत. ओहो, छान झाले, छान झालेत ना? मग आता काय करायचंय? त्यांना पण सांगायचं ना त्यांच्या बेबीजला खायला द्या म्हणून. ओके, मग तू सांग की तुमच्या बेबीजला पण असे गुलाबजाम करून खायला द्या. बोल बोल, पटकन पटकन बोल बाबा.
काय?
गाईस, येस.
तुमच्या लहान मुलांना गुलाबजाम बनवून द्या.
हां, ते स्वीट स्वीट लागतात ना.
हा.
ओके, बाय कर.
बाय.
बाय. मला.